हॅलो, नमस्कार. मी सरिता. माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे सकाळचा टाईम आहे. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि माझी सकाळची चालू होती धावपळ. सकाळची चहा नाश्ता वगैरे सर्व झालं होतं आणि इकडे मी आता घर झाडत होते, स्वच्छ करत होते आणि फरशी पुसायची होती. सकाळची झाडून फरशी वगैरे झाली की मग पूजा करायला पण आपल्याला थोडं प्रसन्न वाटतं घरामध्ये. म्हणून मी अगोदर झाडून घेते. फरशी वगैरे पुसल्यानंतरच मी कधी पण पूजा करत असते. अगोदर जास्त तसं तर मी अगोदर कधी जास्त पूजा करत नाही. एखाद्या वेळेस नाही जमली, नाही झालं माझ्याकडनं फरशी पुसणं तर साहजिक आहे, पण होईल तोपर्यंत मी अगोदरच फरशी पुसून नंतरच पूजेला बसत असते. कसं घरात फरशी पुसलेली असते ना सकाळी, थोडं प्रसन्न पण वाटतं. आणि आज मंगळवार होता, तर मी ते सर्व देवाची पूजा केली, देव खाली घेतले, सर्व देव धुवून वगैरे त्यांना अष्टगंध वगैरे सर्व लावून देव्हाऱ्यामध्ये ठेवून दिले होते. आणि इकडे मंगळवार होता तर मी कुलदेवीचा घट बदलत होते. घट बदलत होते म्हणजे त्यामध्ये नुसतं पाणी आणि आंब्याची पानं होते ते बदलत होते. आंब्याचे, नागिनीचे तुम्ही कोणते पण टाकू शकता. माझ्याकडे आंब्याचे अवेलेबल होते तर मी आंब्याचे पानं टाकले होते त्यामध्ये 5 आणि वरती नारळ ठेवून दिला आणि ते वस्त्र करत होते. मी दर मंगळवारी बदलते, नाही एखाद्या मंगळवारी माझ्याकडनं झालं तर दुसऱ्या मंगळवारी बदलून घेते, पण मग मंगळवारचंच आहे. मी असं मनाने खूप दिवसाचा आहे माझा हा कुलदेवीचा घट आणि मी हा असं मनानेच ठेवलेला आहे. आपल्याकडनं तेवढी कुलदेवीची जास्त सेवा होत नाही, काय नाही, तर त्यामुळे मी कसं देवाऱ्यामध्ये कुलदेवीचा घटच मांडून ठेवलेला आहे. त्या निमित्ताने आपली रोज स्वतःच्या हाताने घरी पूजा होती. आणि इकडे दिवा, अगरबत्ती आणि आरती सर्व झालेला आहे. स्वामींना मुजरा केलेला आहे. आणि माझा स्वयंपाक बाकी होता. चहा नाश्ता वगैरे सर्व झालं होतं सकाळी, पण स्वयंपाक बाकी होता आणि खूप उशीर होत होता. मुलांना पण शाळेमध्ये जायचं होतं. तर इकडे मी स्वयंपाकाला लागली होती. तर आज बनवत होती मी साधी आपली साधी सोपी मुंगाची डाळ. शेतातली आहे ही, हिरवी मुंगाची डाळ आहे ही. गावाकडनं आम्ही येताना घेऊन आलो होतो, ही डाळ शेतातली आहे. तर ती कोरडी बनवायची होती, कारण भाजीला पण काही नव्हतं. तर कोरडी मुगाची डाळ मग टिफिनला पण होते मुलांना आणि आपल्याला पण घरी होते. कसं छोट्याला दिले होतं सकाळी थोडासा नाश्ता करून टिफिनला, तोच लवकर जातो तर. पण यांना आणि माझ्या मोठ्या मुलाला त्यांना टिफिन द्यायचा होता, तर मुगाची डाळ बनवलेली होती कोरडी आपली साधी साधीच. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, कांदा चिरून आणि आपले साधे मसालेच घातले होते. एकदम कोरडी बनवली होती. आणि इकडे लगेच मी चपात्या करायला घेतले होते. पीठ मी अगोदरच मळून ठेवलं होतं.
आणि थोडंसं मळून ठेवलं आणि थोडंसं भिजलं ना तर पोळ्या पण छान येतात आणि फुगतात पण, म्हणून मी अगोदरच पीठ मळून ठेवलं होतं. आणि इकडे लगेच भाजी ठेवली मी शिजायला आणि लगेच पोळ्या करायला घेतल्या होत्या. आणि बघा इकडे आता चपात्या पटपट पटपट लाटून घेत होती, कारण आता संक्रांत पण आलेली आहे जवळ, तर थोडीशी घरातली मला साफसफाई पण करायची होती. आणि साफसफाईचा जर जमलं तर टाकेल मी व्हिडिओ, कारण मी हा खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे, मधात खूप दिवस व्हिडिओ पण नाही टाकला. तर माझा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्की सांगा कसा वाटला तर. आणि थोडीशी साफसफाई पण म्हटलं संक्रांतीमुळं थोडीशी करायची होती, म्हणून मी लवकर लवकर काम आटपून घेत होती. आणि पोळ्या भाजी वगैरे झाली आणि इकडे ताकाला फोडणी देत होती. दही होतं, मी त्याला रईने घोटलं आणि पोळवलेलं ताक म्हणतात त्याला, तर ते केलं. त्याला काहीच नाही, नुसते जिरे आणि हळद तिखट मीठच घातलं होतं. छान लागतं तसं ताक आपल्याला प्यायला जेवणासोबत, ग्लासामध्ये घेतलं की मग एकदम छान लागतं आणि जेवण पण छान जातं. म्हणून मी अधूनमधून तसं ताक पोळवत असते आणि मुलांना पण आवडतं माझ्या, म्हणून मग मी बनवत असते तसं. आणि इकडे सर्व स्वयंपाक झालेला आहे. इकडे लगेच गॅसवाटा पुसून घेत होती. आपलं भाजी झाली, स्वयंपाक वगैरे सर्व झालं ना, गॅसवाटा ताबडतोब पुसून घेतला की फ्रेश वाटतं, नाहीतर तिथे मग कसं चिलटा वगैरे बसतात आणि तसं ते पीठ सांडलेलं ते दिवसभर नाही होत. मी लगेच गॅस थंड होऊ दिला 5 मिनटात आणि लगेच गॅसवाटा वगैरे सर्व पुसून धुवून स्वच्छ करून घेतला आणि लगेच इकडे भांडे घासायला घेतली होती सकाळची स्वयंपाकाची. जेवण वगैरे बाकी होतं, पण ते जेव्हा वेळ भेटेल, मी लवकर तशी काही जेवत नाही, दुपारी जेवत असते. तर इथे सर्व भांडी वगैरे घासून घेतली होती. आणि हे बघा भाजी झाली, सर्व किचन आवरलेलं आहे, सर्व साफसफाई झालेली आहे. हे बघा, आणि सर्व साफसफाई झाली आणि हे लगेच जेवायला घेतलं होतं. छोटा शाळेतून आला होता, तर आम्ही दोघांनी जेवणं केले. नक्कीच माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.